नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळ द्वारा संचालित लोकसंचालित साधन केंद्र अंतर्गत जेंडर रोल मॉडेल अवॉर्डचे कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 26/1/2026 रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून बार्शी टाकळी तहसील कार्यालय येथे महिला आर्थिक विकास महामंडळ द्वारा संचालित लोक संचालित साधन केंद्र CMRC नवतेजस्विनी प्रकल्प अंतर्गत जेंडर व न्यूट्रिशन या घटकांतर्गत gender sensitive role model award म्हणून पुरुषांना सन्मानित करण्यासाठी कार्यक्रम घेण्यात आले. सदर कार्यक्रम महिला सक्षमीकरणासाठी संवेदनशीलता दाखविणारे व गाव पातळीवर महिलांच्या विकासासाठी पुढाकार घेणाऱ्या 30 गावातून 30 पुरुषांची निवड करून त्यांना माविम जेंडर चॅम्पियन लिहिलेले टी शर्ट, कॅप, प्रमाणपत्र देऊन तहसीलदार माननीय रवींद्र कापसीकर साहेब यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आले. सोबतच नायब तहसीलदार माननीय अतुल सोनवणे, माननीय अक्षय नागे, माननीय विनोद पाचपोहे, माननीय ND Mhatre, माननीय आनंद गुप्ता, निरीक्षण अधिकारी पुरवठा यांची विशेष उपस्थिती होती. सदर कार्यक्रममध्ये सहपत्नी 20 पुरुष सहकारमूर्ती उपस्थित होते. सोबतच CMRC अध्यक्ष शालिनीताई सावरकर, सचिव रेणुका शेवलकर, मोहन ताजने, उज्ज्वला इंगळे, मालता चक्रे, आरती भारसाकडे, CRP Shilpa Bhatkade, Sharda Bhagat, Chhaya Sawale, Disha Khale, Pooja Bawaskar, घोगरेताई, चव्हाणताई, बचत गटातील 60 महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन संपूर्ण व्यवस्थापन CMRC व्यवस्थापक नहेल समीर शेख यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन RMO माननीय केशव पवार सर, DCO माननीय वर्षा खोब्रागडे मॅडम आणि लेखाधिकारी माननीय दिनेश शर्मा सर यांनी केले.